घरी आलो होतो. तर नमस्कार.
नमस्कार.
हां, तुमचं नाव काय बाबा?
रंगनाथ बंडू सुरोशी.
रंगनाथ म्हणून सुरेश. बरं, तुम्हाला याच्या अगोदर काय तकलीफ होती?
याच्या आधी काय गुडघेची तकलीफ होती.
गुडघ्याची.
हां.
बरं, मग तुम्ही याच्या अगोदर प- उपचार केले नव्हते का काही?
याच्या आधी जर उपचार केले पण ते काय नसते, गोळ्या औषध खाल्लं का तेवढ्या पुरते तेवढ्या पुरते राहायचं, संपलं का बस पहिल्यासारखंच सुरू.
हं. बरं, तुम्हाला असं चालता येत होतं का पहिलं?
पहिलं असं लंगड्याचंच चालायचं मी.
लंगडत होता.
हा.
बरं, आता मग ह्या औषधाबद्दल तुम्हाला काय कोणी सांगितली माहिती?
माहिती होय, माहिती आपल्या ह्या साडूच्या पोरांनी.
हं. चावडीची पोराची.
हां.
बरं, ठीक आहे. कोणतं औषध होतं तुम्ही घेतलेलं, दाखवता येईल का?
ते दाखव, ते दाखव ना म्हणा दाखव.
हां, हे औषध घेतलं होतं ना?
हा, हेच औषध घेतलं.
बरं, आता हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला किती फरक पडला आता?
एकदम फरक पडला. मी म्हणजे मी तीन महिने रांगत होतो, तीन महिने रांगत होतो, पण याने मला फरक पडला.
एकदम. हं.
हां.
बरं, ठीक आहे. आता मग ह्या औषधाने तुम्हाला चांगल्यापैकी फरक पडला, तुम्हाला चालते येतं?
हा, चालते.
आता या ठिकाणी आपण यांना हे औषध दिलं होतं. हे औषध घेतल्यानंतर यांना तीन ते चार दिवसामध्येच आम्ही आज ज्यावेळेस यांना औषध द्यायला आलो त्यावेळेस यांना असं रांगत होते, म्हणजे पूर्णपणे चालता येत नव्हतं. परंतु औषध घेतल्यानंतर ते आता चांगल्यापैकी चालतात. ते आता आमच्या संघ दोन तीन ठिकाणी आले पण पेशंट दाखवायला, चांगल्यापैकी ते फिरतात.
हा.
त्याच्यामुळे ह्या औषध झालं. आता ह्या औषधाबद्दल लोकांना तुम्ही काय सल्ला देता?
हे सल्ला मग यांना सल्ला दिला म्हणून आले.
हां हां, म्हणजे तुम्ही लोकांना हे औषध घ्यायचंच सांगितलं, त्याच्यामुळे हे लोक आले आणि तुम्ही तुमचा अनुभव सांगून यांनी पण औषध क- घेतलं.
हा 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 हा. त्यांना माहीत होतं त्याला म्हातारा लगेच रांगत होता आणि एकदम क्लिअर झाला.
हं. हा हा, त्याच्यामुळे त्यांनी पण औषधं घेतले.
हा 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 ते नाही घेतले आणि ते पोरांनी पोराकडे घेतलं ते.
बरं, ठीक आहे. हां.